आर. आर. पाटील सामान्य कुटुंबात. मला आठवतंय की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिवशी होतो, तरुणांची बैठक होती आणि एक दोन लोक फार चांगलं बोलले. मी चौकशी केली की हा कोण आहे मुलगा? मला सांगण्यात आलं, त्यांचं नाव आर. आर. पाटील. मी बोलून घेतलं, त्यांच्याशी सुसंवाद केला. माझ्या लक्षात आलं की इथं कर्तृत्व आहे. लगेचच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यांना उभं केलं, ते निवडून आले. नंतर विधानसभेची संधी मिळाली, तिथेही प्रभारी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली, ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले.